नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेमध्ये लवकरच एका अभिनेत्रीची आता पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. या मालिकेमध्ये अर्जुनची बहीण अस्मिताची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री मोनिका दबडेने प्रेग्नेन्सीच्या कारणामुळे मालिकेतून ब्रेक घेतला होता. मात्र आता पुन्हा एकदा ती मालिकेमध्ये कमबॅक करणार आहे. याविषयी बोलताना मोनिका स्वतः म्हणाली, मी मालिकेमध्ये पुन्हा कधी येईल याची मला निश्चित तारीख माहीत नाहीये, पण मी त्यांना पाच मे ही तारीख दिली होती की त्यानंतर मी कधीही यायला तयार आहे. बाळाला सव्वा महिना झाल्यावर दहा दिवसांची गॅप घे आणि त्यानंतर काम सुरू कर असं माझ्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून मी बाळाच्या झोपेचं सायकल, सेटवर त्याच्यासाठी मला काय काय घेऊन जावं लागेल या सगळ्या गोष्टींची तयारी सुरू केली आहे. त्यामुळेच मोनिका म्हणजेच अस्मिता ही मालिकेमध्ये आता पुन्हा एकदा परतणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.